सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी सध्या पॉवर हाऊसच्या भोसले विलेज लिटल फ्लावर या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय श्री बालाजी सेवा प्रतिष्ठान आणि महिला सखी मंचच्या वतीने महिला भगिनींसाठी नवरात्र महोत्सवानिमित्त भव्य दिव्य असा स्वरूपाचा कार्यक्रम जो आहे तो लिटल फ्लावर या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर फुरसुंगी गावचे माजी उपसरपंच संजय शेठ हरपळे आणि सुधाताई हरपळे यांनी महिला भगिनींसाठी विविध अशा कार्यक्रमांचा उपक्रम सातत्याने तर घेतच असतात. परंतु आज या ठिकाणी जर पाहिलं तर नवरात्र महोत्सवानिमित्त महिला भगिनींचा आनंद जो आहे तो दुगुणित करण्यासाठी या ठिकाणी आज हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने महिला भगिनी आणि पुरुष मंडळी जी आहे ती या ठिकाणी नाचून गाऊन आपला आनंद जो आहे तो साजरा करत असताना दृश्य आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला दुगणित आनंदित करण्यासाठी विशेष रायझिंग डान्स अकॅडमीचे सर्वे सर्व आणि नुकतंच ज्यांचं गाणं सोशल मीडियावरती अपलोड झालेलं आहे आणि त्या गाण्याला प्रचंड नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय असं अनिकेत सर गायकवाड आहेत, ज्यांनी माझी वाली हे गाणं नुकतंच सोशल मीडियावरती अपलोड केलेलं आहे आणि ज्यांना नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. आज ते स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, सर्वात प्रथम आपल्या अपलोड केलेल्या गाण्याचं अतिशय कौतुक होते मार्केटमध्ये, माझी वाली, आणि आज आपण या श्री बालाजी सेवा प्रतिष्ठान महिला सखी मंच कार्यक्रमामध्ये आलेला आहात. संजय शेठ हरपळे आणि सुधाताई हरपळे यांनी महिला भगिनींसाठी घेतलेला उपक्रम पाहून कसा वाटला, काय सांगा?
मी एकच बोलेल की संजय दादांबद्दल आणि सुधाताईंबद्दल, ते नेहमी मला मुलासारखे समजतात आणि हे कमीत कमी सातवं ते आठवं वर्ष आहे की या प्रकारचे कार्यक्रम आपल्या भागामध्ये होतात ते भेकराईनगरमध्ये. आणि मला असं वाटत नाही भेकराईनगर, फुरसुंगी या भागामध्ये एवढ्या लेवलचा नवरात्र उत्सव साजरा होत असेल, ज्या प्रकारची साऊंड सिस्टीम आहे, लाईट्स आहेत. आणि हे जे कार्यक्रम अशा प्रकारे मी बघतो की मगरपट्टामध्ये वगैरे होतात, तिथे चार्जेस पे केले जातात, पण संजय दादांच्या मार्फत हे आपल्या भागातल्या एरियामध्ये हे फ्रीमध्ये उपलब्ध आहे. तर खरंच मी संजय दादांना मनापासून धन्यवाद बोलतो की तुम्ही या प्रकारचे कार्यक्रम आमच्यासाठी ठेवता, याच्यामुळे अजून मजा येते आणि आमच्यासारख्या कलाकारांना संधी भेटते काहीतरी छान असं स्टेजवर परफॉर्म करण्यासाठी. तर छान वाटतंय. आणि माझं जे सॉन्ग आलं तर ते आज फर्स्ट डे होता की मी प्रमोशन चालू केलं आणि मला खूप छान वाटतंय की याचं प्रमोशन या स्टेजवरनं उपलब्ध उपलब्ध झालं, जिथून माझ्या डान्सची सुरुवात झाली होती. आणि मी मनापासून संजय दादांना आणि सुद्धा ताईंना धन्यवाद म्हणतो की पुन्हा एकदा मला संधी दिल्याबद्दल.
नक्कीच आपल्यासोबत आणखीन काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय सांगाल आजचा कार्यक्रम?
आजचा कार्यक्रम खूप छान होता. खूप एन्जॉय केला आहे आम्ही. फुरसुंगी भागात एवढा मोठा कार्यक्रम होत असतो हे मी म्हणजे अंदाजा सुद्धा नव्हता लावला. आज खूप म्हणजे मी आणि माझी टीम गरबासाठी आलेलो आहे एका इव्हेंटमध्ये जो ऑर्गनाईज केलेला आहे संजय हरपळे, सुधाताई हरपळे यांनी. आणि दरवर्षीनुसार ते नेहमी मोफत हा कार्यक्रम ऑर्गनाईज करत असतात आणि त्या कार्यक्रममध्ये म्हणजे खूप सेफ आणि सिक्युअर इव्हेंट असा फील झालेला आम्हाला. म्हणजे खूप एन्जॉय केला आम्ही, नेक्स्ट लेवलला एन्जॉय केला. धन्यवाद.
आपल्यासोबत आणखीन काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आजचा हा कार्यक्रम पाहून कसं वाटतंय, काय सांगा?
संजय दादा हरपळे आणि सुधाताई हरपळे यांनी आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. आणि आम्ही हा कार्यक्रम खूप एन्जॉय केला. इव्हन इथे असंही नाहीये बाकी सगळीकडे कॉस्ट घेतली जाते, इथे फ्री ऑफ कॉस्ट हा कार्यक्रम त्यांनी उपलब्ध करून दिला आणि मोठ्या प्रमाणात मुली, महिला आणि पुरुष इथे सहभागी झाले. प्लस असं काहीच नाहीये की कुणाला नाचता येत नाहीये किंवा कंजेस्टेड होतंय, काहीच नाही. खूप मोठा स्पेस आहे आणि आम्ही खूप एन्जॉय केलाय. फक्त गरबाच नाही तर यांनी पूर्ण डान्स असू दे किंवा सिंगिंग, डान्स वगैरे सगळ्या कॉम्पिटिशन होत्या. प्लस त्यांनी गरबासाठी स्पेशल गाणी लावली होती, आमच्यासाठी सेपरेट जागा दिली होती आणि दांडियासाठी वेगळी जागा होती. सो आम्हाला अजिबात कंजेस्टेड वाटलेलं नाहीये. खूप सुंदर झाला कार्यक्रम आणि आम्ही असंच त्यांना सांगू इच्छितो की इथून पुढे तुम्ही असे कार्यक्रम आयोजित करत राहा आणि आम्हाला बोलवत राहा. आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. Thank you so much.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर संजय शेठ हरपळे आणि सुधाताई हरपळे हे महिला भगिनींसाठी नवरात्र महोत्सवानिमित्त धमाल डान्स मस्ती आणि डान्स कॉम्पिटिशन अशा पद्धतीचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. असंख्य महिला भगिनींनी या कार्यक्रमाचा पुरेपूर आनंद घेत आहेत. महिला भगिनींचा आणि पुरुष मंडळाचा आनंद जो आहे तो गगनात मावणार नाही अशा पद्धतीचे व्यासपीठ या ठिकाणी संजय शेठ हरपळे आणि सुधाताई हरपळे यांनी दिलेला आहेत. आपल्यासोबत आणखीन काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आजचा कार्यक्रम पाहून कसा वाटतंय का?
आम्हाला आजचा कार्यक्रम खूप भारी वाटला. आम्ही आमच्या इथं प्राईम अकॅडमीचा अख्खा ग्रुप आला आणि ते फक्त ते फक्त अक्षय सरांमुळं झाले. आम्ही फर्स्ट टाइम कुठल्या इव्हेंटमध्ये आलो आणि आम्हाला खूप मज्जा आली. त्यात पण अनिकेत सरांनी आम्हाला जॉईन केलं, अजून मज्जा आली. आम्ही झुंबाही केलं, खूप भारी वाटलं हे इव्हेंट. त्याच्यासाठी आमच्या प्राईम अकॅडमीकडनं मनातून धन्यवाद.
मी फक्त एवढंच बोलेल की संजय दादा आणि सुधा ताईंना धन्यवाद बोलेल आणि आजचा कार्यक्रम खूपच छान झाला. असं सातत्याने त्यांनी हा कार्यक्रम चालू ठेवावा एवढीच इच्छा आहे.
मला इथे येऊन एवढं आनंद वाटला तुम्हाला मी सांगू नाही शकत, एवढी मज्जा आली मला. मी फर्स्ट टाइम असले स्टेजवर एवढ्या जणांच्या समोर परफॉर्मन्स केलं. आमच्या फक्त अक्षय सरांमुळे झालं हे. त्यांनी आम्हाला इथं आणले. आमची पूर्ण प्राईम डान्स अकॅडमीची टीम इथं आली. आम्हाला खूप मजा आली. आम्ही मनापासून धन्यवाद म्हणतो. अनिकेत सरांना पण म्हणतो, त्यांनी आले, आम्हाला जॉईन केलं. आम्ही खूप म्हणजे खूप आम्हाला एवढे चांगलं वाटतं तुम्हाला काय सांगू. तुम्ही पण या, जॉईन करा, आम्हाला पण खूप भारी वाटतंय. Thank you.
Sanjay दादा हरपळे आणि सुधाताई हरपळे यांनी आजचा गरबा इव्हेंट ऑर्गनाईज केला होता. हा खूप मस्त होता, आम्ही खूप एन्जॉय केलं आणि हा फ्री ऑफ कॉस्ट होता. त्यांनी परत असं इव्हेंट ऑर्गनाईज करावे.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर 9 दिवस हे महिला भगिनींसाठी मोठ्या आतुरतेने नवरात्र महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी मंडळी जी आहे ते वाट पाहत असते आणि तो दिवस आता या ठिकाणी आलेला आहे. संजय सर हरपळे, सुधाताई हरपळे यांनी महिला भगिनींचा आनंदाला दुगणित करण्यासाठी आणि महिला भगिनींच्या आनंदाला आकाशाच्या गगनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपक्रम जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमाला असंख्य महिला भगिनी, पुरुष मंडळी कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यापैकी आणखीन काही महिला यावेळेस आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, आजचा हा कार्यक्रम पाहून कसा वाटला? आपण बऱ्याच वेळापासून कार्यक्रमाचा आनंद घेत आहात, कसं वाटतंय कार्यक्रम?
खूप खूप छान कार्यक्रम होता. असाच कार्यक्रम वर्षानुवर्ष चालू असू दे. खूप छान कार्यक्रम आहे. दांडिया, गरबा, खूप छान डान्स वगैरे खूप छान केलेला आहे. सुधाताई हरपळे आणि संजय दादा हरपळे यांना खूप खूप शुभेच्छा, कारण की त्यांनी इतका छान दांडिया आणि गरबा महोत्सव साजरा केला म्हणून.
श्री बालाजी सेवा प्रतिष्ठान महिला सखी मंच सातत्याने महिलांसाठी वेगवेगळ्या उपक्रमाचा आयोजन करत असतंय. कसं वाटतं या सगळ्या गोष्टीकडे पाहून, काय सांगा?
नमस्कार, मी डॉक्टर विवेकानंद सानप. ॲक्च्युली मी गीतकार आणि संगीतकार म्हणून काम करतो. माझं गाजलेलं गाणं बाई वाड्यावर या, याचा मी लिरिसिस्ट आहे आणि कंपोजर आहे. बालाजी सेवा प्रतिष्ठान भेकराईनगरमध्ये मला वाटतं दरवर्षी तेवढ्याच उत्साहात कार्यक्रम करणं आणि ते सस्टेनेबल करणं, लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांना आपलंसं करणं, हे जे जमलंय ना, हे गणित खूप अवघड असतं जे जमवून आणलंय आणि सगळ्यांसाठी खूप चांगली संधी असते. नवीन नवीन कलाकार इथे त्या मानानं येतात, घडतात आणि हेच कलाकार असतात जे पुढे जाऊन आपल्या महाराष्ट्राचं नाव मोठं करणार आहेत. सो मनापासून बालाजी सेवा प्रतिष्ठान आणि संजय शेठजी हरपळे आणि आमच्या ताई सुधाताई हरपळे त्यांच्या पत्नी, तर यांचे मनापासून खूप आभार, कारण हे कोणीतरी करणारं पाहिजे असतं आणि ते करतात, यासाठी मनापासून आभार.
बालाजी सेवा प्रतिष्ठान आणि भेकराई माता महिला मंच हे दरवर्षी असे विविध उपक्रम आपल्या या परिसरासाठी घेत असतात आणि त्याप्रमाणेच यंदाचं हे पाचवं वर्ष आहे. 5 वर्ष सलग. आणि हाच कार्यक्रम नाही फक्त, तर वर्षभर अनेक वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा ते उपक्रम घेत असतात या परिसरातील लोकांच्यासाठी. आणि खऱ्या अर्थाने मी म्हणतो की या परिसरातील लोकांनी त्याचा फायदा घ्यावा. जे कलाकार आहेत, विविध क्षेत्रात जे काम करतात लोक, त्यांनी त्याचा फायदा नक्कीच घेतला पाहिजे, कारण आपल्यासाठी कोणी करतं, एक हक्काची पाठ थोपटण्याचं काम ते आत्ता खंबीर पाठिंबा म्हणून ते आपल्या पाठीशी उभे आहेत. तर त्या हिशोबाने आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे. मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे, कार्यक्रमाचा आस्वादही घेतला पाहिजे आणि विविध कलाकार त्या निमित्ताने आपल्या समोर येतात. तुम्ही पाहिलं मग अशी की किती छान छान गाणी या निमित्ताने आपल्याला ऐकायला मिळाली.
संजय शेठ हरपळे आणि सुधाताई हरपळे यांनी श्री बालाजी सेवा प्रतिष्ठान आणि महिला सखी मंचच्या माध्यमातून नवरात्र महोत्सवानिमित्ताचा विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं, ज्यामध्ये असंख्य महिला भगिनी, पुरुष मंडळी गरबा डान्स, धमाल मस्ती अशा पद्धतीचा आनंद जो आहे तो या ठिकाणी घेत आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी असंख्य जनसमुदाय जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे आणि खऱ्या अर्थाने सुधाताई हरपळे आणि संजय शेठ हरपळे यांना श्री बालाजी सेवा प्रतिष्ठान आणि महिला सखी मंच वतीने घेण्यात आलेल्या उपक्रमाला मनापासून कौतुक करत आहेत. ते म्हणतात की येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे उपक्रम सुधाताई हरपळे आणि संजयदादा हरपळे यांनी घेत राहावं, अशी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे, भेकराईनगर.